नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत वीस एप्रिल रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा विचार केला, आज दिवसभरामध्ये संपूर्ण राज्याचं जर पाहिलं तर कोणत्याही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर तापमानामध्ये मात्र प्रचंड वाढ आपल्याला पाहायला मिळाली. याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग असेल, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ आणि संपूर्ण खानदेश या संपूर्ण विभागामध्ये तापमानामध्ये जवळपास चाळीसची पार केलेली आज आपल्याला पाहायला मिळाली, कारण की कोणत्याही ठिकाणी ढगाळ वातावरण होतं. याचबरोबर राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेश उत्तरेकडून जी हवा आहे ती राज्याच्या दिशेला येते, त्यामुळे तापमानामध्ये अजून वाढ अपेक्षित आहे. येणाऱ्या काही दिवस तापमानामध्ये अशीच वाढ राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या एक ते दोन दिवसानंतर कोल्हापूर, सांगली, साताराचा दक्षिण भागाचा, सोलापूरचा भाग असेल या पट्ट्यामध्ये हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मग तुर्तास तर येणाऱ्या चोवीस तासात पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर राज्याच्या लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर मराठवाड्याचा जो दक्षिण भाग असेल, धाराशिव, लातूर, याचबरोबर बीड या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. या ढगाळमुळे मात्र पाऊस शक्यता फार कमी आहे. याचबरोबर सोलापूरचा सोलापूरचा अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर सांगलीचा मिरज, कवठेमहांकाळ, खा याचबरोबर खानापूर, आटपाडी, पलूस, वाळवा या भागामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. मात्र याही ढगामुळे कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला नाही. मात्र आज रात्रीची काही भागामध्ये म्हणजेच अक्कलकोट असेल, याचबरोबर धाराशिवचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. म्हणजे जास्त पाऊस नाही, फक्त एक ते दोनच ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. याचबरोबर सिंधुदुर्गचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळतं आहे. अन्यत्र मात्र राज्याचा विचार केला तर वातावरण हे एकदम स्वच्छ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याचा मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे दिवसभराच्या तापमानाचा जर विचार केला, येणाऱ्या चोवीस तासामध्ये संपूर्ण विदर्भ असेल, याच्यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, याचबरोबर गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान वाढ अपेक्षित आहे. काही भागामध्ये चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर मग मराठवाड्याचा विचार केला, नांदेड, परभणी, हिंगोली हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस. मात्र लातूर असेल, धाराशिव असेल या भागामध्ये तर तापमान मात्र एकदम कमी राहण्याचीही शक्यता आहे, कारण की या ठिकाणी येणाऱ्या चोवीस तासामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर सध्या संभाजीनगर, जालना, बीड या भागामध्येही जवळपास चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. त्याचबरोबर आपण खानदेशचा विचार केला, धुळे, नंदुरबार आणि नाशिकचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये चाळीस <clears throat> काही भागामध्ये अडतीस डिग्री सेल्सिअस व जळगाव असेल याचा धुळ्याचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगर, साताऱ्याचा पूर्वेकडील भाग, सांगलीचा पूर्वेकडील भाग आणि सोलापूर संपूर्ण जिल्हा भागामध्येही चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान <clears throat> पाहायला मिळू शकतं. याचबरोबर माझा पश्चिमेचा जो संपूर्ण भाग जो असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, नाशिकचा पर्यंत हा भाग असेल, या भागामध्ये अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग जो असेल आणि उत्तरेकडील जो भाग असेल या भागामध्येही जवळपास छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर उमस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तापमान वाढ झालेली आहेच, मात्र गरमीचा नाहक त्रासही त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर I am डीच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये यवतमाळ असेल, याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी वीज गर्जना होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूर असेल, सातारा, पुण्याचा जो पश्चिम भाग जो असेल आणि कोल्हापूरचा पश्चिम भाग या भागामध्ये उष्णता वाढण्याचीही दाट शक्यता आहे. याही ठिकाणी येलो अलर्ट जारी केलेला आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा.